नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकारनं गव्हाचं पीठ, डाळी, टोमॅटो, कांदा आणि आता तांदूळची विक्री करून शेतकऱ्यांच्या पोटावर पाय द्यायचा सपाटा लावलाय. याच मालिकेतील पुढची कडी म्हणजे केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी मंगळवारी देशाच्या राजधानी दिल्लीत भारत ब्रँड अंतर्गत तांदूळ विक्रीला ग्रीन सिग्नल दिलाय. केंद्र सरकार ग्राहकांना स्वस्तात गहू पीठ आणि डाळ उपलब्ध करून देत होतच, त्यात आता तांदळाची भर पडली आहे. ग्राहकांच्या हितासाठी दक्ष असणारं केंद्र सरकार स्वतः बाजारात विक्री करण्यासाठी उतरलंय. त्याआधी टोमॅटो आणि कांद्याचे भाव वाढले म्हणून स्वतः बाजारातून टोमॅटो आणि कांदा खरेदी करून कमी किमतीत ग्राहकांना पुरवला होता तो केंद्र सरकारनंच. इतकी संवेदनशीलता ग्राहकांसाठी केंद्र सरकारच्या मनात आहे, पण या धोरणांमुळे शेतकऱ्यांचं वाटोळं होतंय. त्याचं कारण राम मंदिराचा भव्य सोहळा आयोजित केल्यानं लोकसभेच्या निवडणुकीत मतांचा जोगवा आपल्या पदरात पडणार आहे याची खात्री पटली म्हणून केंद्र सरकार निर्धास्तपणे वागतंय. केंद्र सरकारनं ग्राहक केंद्रीय धोरणांची पेरणी नेमकी केली कशी? पुढील काळातही गव्हाचं पीठ, डाळ, तांदळासोबतच टोमॅटो आणि कांद्याचे दर पाडण्याचा सापळा केंद्र सरकारनं कसा रचून ठेवलाय, हीच आजची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. तीच मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. पण त्याआधी देशातील आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या जगण्यावर थेट परिणाम करणाऱ्या काही बातम्या चटकन सांगतो, मग केंद्र सरकारच्या भारत ब्रँडचं प्रकरण सांगतो. आजची पहिली बातमी आहे PM किसानच्या निधी वाढीबद्दलची. केंद्रीय कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी मंगळवारी लोकसभेत एका लेखी उत्तरात PM किसान सन्मान योजनेच्या निधीत वाढ करण्याचा इरादा नसल्याची माहिती दिली आहे. PM किसान योजनेतून दरवर्षी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 6,000 रुपये मदत म्हणून जमा केले जातात. केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी PM किसान योजनेच्या निधीत वाढ होईल अशी चर्चा होती, पण अर्थसंकल्पात PM किसान योजनेबद्दल नवीन तरतूद करण्यात आली नाही. तसंच आताही PM किसानच्या निधीत वाढ करण्याचा केंद्र सरकारचा कोणताही इरादा नसल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलंय. आता पाहूया दुसरी बातमी, जी आहे शेतकऱ्यांच्या बैलगाडी मोर्चाची. सोयाबीन कापसाला दर मिळत नसल्यानं सोमवारी परभणीतील जिंतूर तालुक्यात शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चानं तहसील कार्यालयासमोर निदर्शनं केली. शेतकरी विरोधी धोरणांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सोयाबीन आणि कापसाला दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही, त्यामुळं मराठवाडा विदर्भातील शेतकरी आक्रमक झालेत. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊनच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विजय भांबरे यांनी हा मोर्चा काढला होता. यावेळी शेतकऱ्यांचा त्यामध्ये सक्रिय सहभाग पाहायला मिळाला. आता तिसरी बातमी पाहूया.
ती आहे राज्यातील पावसाची. राज्यात शुक्रवारपासून काही भागात पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाला पोषक स्थिती तयार होत असल्याचं हवामान विभागानं जाहीर केलं आहे. आज मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र त्यासोबतच कोकण, गोव्यात उन्हाचा चटका काहीसा वाढला होता. तर मागील 24 तासात जळगाव येथे 14.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. मंगळवारी आणि बुधवारी अरुणाचल प्रदेशच्या काही भागात तर हिमालय आणि पश्चिम बंगाल, सिक्कीम, आसाम, मेघालय, नागालँड, मिझोराम, मणिपूर आणि त्रिपुरा या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. तर शुक्रवारपासून विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या पावसाच्या सरीची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्यात दुपारी उन्हाचा चटका काहीसा वाढू लागलाय. सकाळचा गारठाही कमी झालाय. आता पाहूयात चौथी बातमी, जी बातमी आहे मासेमारींच्या जलसमाधी आंदोलनाची. जायकवाडी धरणावरील प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पाला छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर येथील मासेमारीकरांनी आक्रमक विरोध करत जलसमाधी आंदोलन केलं. पोलीस आंदोलन दडपतील याचा अंदाज येताच आंदोलकांनी सकाळी जायकवाडी धरण गाठलं. जोवर प्रकल्प रद्द होत नाही तोवर आंदोलन मागे घेणार नाही असा आक्रमक पवित्रा आंदोलकांनी घेतला. त्यामुळं पोलिसांची धांदल उडाली. जायकवाडी धरणावर 15,000 एकरातील तरंगता सौर प्रकल्प प्रस्तावित आहे. केंद्रीय मंत्री भागवत कराड यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट समजला जातो. या प्रकल्पामुळे धरणात मासेमारी करणाऱ्या 2 लाख लोकांवर उपासमारीची वेळ येईल असं आंदोलकांचं मत आहे. या प्रकल्पाच्या सर्वेचं काम Jio Service Maritime Private Limited या कंपनीला देण्यात आलंय. प्रकल्प रद्द करण्याचा आदेश सरकार काढत नाही तोवर आंदोलन सुरूच राहील असा इशारा आंदोलकांनी दिलाय. आता पाहूया आजची सर्वात महत्त्वाची बातमी. देशाची दिल्ली राजधानीत केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी 6 फेब्रुवारी रोजी भारत ब्रँड अंतर्गत तांदूळ विक्रीला हिरवा झेंडा दाखवलाय. त्यावेळी केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या आणि जनतेच्या कल्याणासाठी वचनबद्ध असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या देखरेखीखाली जीवनावश्यक वस्तूंच्या किमती आटोक्यात ठेवत आहे असं सांगण्यात आलं. पुढे त्यांनी शेतकऱ्यांकडून जीवनावश्यक वस्तूंची खरेदी करून ग्राहकांना कमीत कमी किमतीत पुरवल्या जात असल्याचं स्वतःच कबूल केलं. आता महागाई रोखण्यासाठी भारत ब्रँडनं तांदूळ विक्री करून महागाई रोखता येईल. भारतीय अन्न महामंडळ, नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून फिरत्या केंद्रातून 29 रुपये किलोनं तांदूळ विकणारे ई-कॉमर्स आणि किरकोळ दुकानातही हा तांदूळ उपलब्ध करून देण्यात येईल. तसंच 5 आणि 10 किलोच्या पॅकेजमध्ये हे तांदूळ उपलब्ध असणार आहेत असंही पियुष गोयल बोलून गेले. आता हे झाले त्यांचे ग्राहक हिताचे शब्द. पण केंद्र सरकारच्या या धोरणामुळे शेतकऱ्यांची मातीच होतीये. Bharat Atta या नावानं गव्हाचं पीठ केंद्र सरकारनं 27 रुपये 50 पैसे किलोनं 5 आणि 10 किलोच्या पिशवीत आधीच विकायला सुरुवात केली आहे. बरं, Bharat Dal नावानं हरभरा डाळ 60 रुपये किलोनं केंद्र सरकार विकतंय. कांद्याचे दर वाढू नये म्हणून केंद्र सरकारनं 25 रुपये किलोनं कांदा विक्रीसुद्धा सुरू केलेली आहे. म्हणजेच काय, तर निवडणुकांच्या काळात गव्हाचं पीठ, तांदूळ, डाळ आणि कांदे स्वस्तात ग्राहकांना मिळाले पाहिजेत अशी केंद्र सरकारची धारणा आहे आणि त्यासाठी केंद्र सरकारनं सापळा रचलाय. केंद्र सरकार एवढ्यावरच थांबलेलं नाहीये. टोमॅटो, कांदा आणि डाळीचे दर पाडण्यासाठी कसं काय काय केलं याचीही कबुली केंद्र सरकारनं स्वतःच दिली आहे. म्हणजेच ग्राहकांच्या हितासाठी शेतकऱ्यांची आहुती देण्यात आली आहे. टोमॅटोचे दर पाडण्यासाठी केंद्र सरकारनं PSF या योजनेअंतर्गत टोमॅटो खरेदी केला. त्यावेळी टोमॅटोला किरकोळ बाजारात 90 रुपये प्रति किलोचा दर मिळत होता. पण केंद्र सरकारनं टोमॅटो खरेदी करून शहरात कमी दरानं विकला, त्यामुळं टोमॅटोचे दर 40 रुपये किलोवर आले. त्यानंतर टोमॅटो बाजार दबावतच राहिला. टोमॅटो उत्पादकांची माती झाली. दुसरं म्हणजे काय तर कांद्याचे दर वाढले अशी ओरड नसतानाही केंद्र सरकारनं निर्यात बंदी केली. एवढंच नाही तर कांद्याचे भाव वाढूच नयेत म्हणून PSF या योजनेअंतर्गत कांद्याचा राखीव साठा केंद्र सरकारनं करून ठेवला आहे. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाच्या माहितीनुसार देशात 2020-21 मध्ये 1 लाख टन कांद्याचा राखीव साठा होता. तोच आता 3 फेब्रुवारी 2024 मध्ये 6.32 लाख टनांवर पोहोचलाय. कांद्याचे भाव वाढले तर केंद्र सरकार हाच कांदा बाजारात उतरू शकेल अशी या कांद्याच्या राखीव साठ्यामागची केंद्र सरकारची खेळी आहे. तिसरं म्हणजे डाळींचे दर पाडण्यासाठी 31 मार्च 2025 पर्यंत केंद्र सरकारनं शुल्कमुक्त आयातीला परवानगी दिली आहे. तर तूर डाळ आयातीवरील 10% आयात शुल्कही कपात केलंय. हरभरा आणि मुगाचीही वेगळी परिस्थिती नाही आहे. हरभरा आणि मुगाचे दर पाडण्यासाठी केंद्र सरकारनं हरभरा आणि मुगाचा साठा बाजारात उतरवला आहे. केंद्र सरकार ज्या 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य वाटपाला 5 वर्षाची मुदतवाढ देतं, त्यात गव्हाचं पीठ, तांदूळ, डाळ, कांदा, टोमॅटो, साखर आणि तेलाचं वितरण सुद्धा करण्यात येतंय. त्यासाठीही या शेतमालाचे भाव पाडण्याचा केंद्र सरकारचा डाव आहे. यावर केंद्र सरकारकडून महागाईचं कारण वारंवार पुढे जात आहे. आम्हाला महागाई नियंत्रणात आणायची असं सांगितलं जातं. शेतकरी आणि ग्राहक या दोन्हींचं हित आम्ही सांभाळतो असंही वाणिज्य मंत्री पियुष गोयल काल सांगून गेले. पण वास्तवात मात्र केंद्र सरकारला फक्त ग्राहकच महत्त्वाचा वाटतो. सध्या गहू, तांदूळ, टोमॅटो, कांदा, हरभऱ्याचे दर पडलेलेच आहेत. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही त्यातून वसूल होत नाही. पण सरकारकडून जीवनावश्यक शेतीमालाची ढाल पुढे केली जाते. केंद्र सरकार ग्राहक आणि शेतकऱ्यांचं हित साधायचा दावा करत असेल तर मग शेतकऱ्यांवर 1 रुपये किलोनं टोमॅटो, कांदा विकण्याची वेळ येते, त्यावेळी शेतकरी रस्त्यावर उतरतात. पण तरीही सरकार कसलीही तत्परता दाखवत नाही. म्हणजेच थोडक्यात काय तर केंद्र सरकार शेतकऱ्यांना अन्नदात्याची उपाधी देऊन शेतकऱ्यांनाच उपाशी ठेवण्याची संधी सोडत नाही. कडू असलं तरी हेच या निमित्तानं वास्तव म्हणावं लागेल. या बातम्यांसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातली दिलेल्या बातम्या तुम्हाला काय वाटल्या, त्याबद्दल काय वाटलं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.